शेतकरी मित्रांनो, नमस्कार. आज वार गुरुवार, दिनांक 28 ऑगस्ट 2025 रोजी आपण भाजीपाला मार्केट नारायणगाव इथं आलेलो आहे. मित्रांनो, LokBharari Yash Meher हा आपला शेतकऱ्यांचा लोकप्रिय चॅनल आहे. या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करत जा आणि आपले व्हिडिओ आवडत असतील तर आपल्याला लाईक करत जा. तसेच आपले हे व्हिडिओ बाकी शेतकऱ्यांना आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपद्वारे शेअर करत जा, जेणेकरून बाकीच्या शेतकऱ्यांना पण याची माहिती कळेल. मित्रांनो, आज आवक कशी झाली याचा थोडासा आढावा घेणार आहोत. तर मित्रांनो, पाऊस असल्यामुळं काही शेतकऱ्यांनी आपला माल बाहेर मैदानात ठेवलेला आहे आणि आपला कागदानी तो झाकून ठेवलेला आहे आणि काही माल आपला गोडाऊनमध्ये, शेडमध्ये ठेवलेला आहे. तर मित्रांनो, आज धना, मेथी, शेपूची काय आवक झालेली आहे? तर आज धन्याची आवक दररोजच्यापेक्षा जास्त आहे. त्याच्या खालोखाल मेथीची आवक आहे आणि त्याच्या खालोखाल शेपूची आवक आहे. कांदा पात आज आलेली दिसत नाही आहे. तर मित्रांनो, LokBharari Yash Meher हा आपला शेतकऱ्यांचा लोकप्रिय चॅनल आहे. या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करून बाकीच्या शेतकऱ्यांना शेअर करत जा. तर मित्रांनो, <clears throat> आपला हा चॅनल शेतकऱ्यांसाठी खास बनवलेला आहे. आपण या चॅनलवर दररोज भाजीपालाचे बाजारभाव टाकत असतो, त्यामुळे या चॅनलला सर्व शेतकऱ्यांनी सबस्क्राईब करत जा. सबस्क्राईब करते वेळेस शेजारी जे बेल घंटीचं बटन आहे ते पण प्रेस करत जा, जेणेकरून बाकीचे व्हिडिओ पण आपल्याला सर्वप्रथम आपल्याला मिळत जाईल. तसेच आपले हे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करायला विसरू नका. लाईक केल्याने बाकी शेतकऱ्यांना ऑटोमॅटिक या व्हिडिओचा प्रसार होत असतो. तसेच आपल्या काही प्रतिक्रिया, कुठल्या गावातून आपण व्हिडिओ पाहतात तर त्या गावाचं नाव आपल्या व्हिडिओमध्ये, आपल्या कमेंट बॉक्समध्ये देत जा. तसेच आपले हे व्हिडिओ बाकीच्या शेतकऱ्यांना आपल्या व्हॉट्सॲपच्याद्वारे स्टेटसला ठेवत जा, जेणेकरून बाकीच्या शेतकऱ्यांना पण याची माहिती मिळत जातील. तर मित्रांनो, थोड्याच वेळात आता लिलाव चालू होतील, लिलाव पाहायला जाऊया.
एक 18, 18, 18, 2001, 2001, 2001, 2001, 25, 2201, 2201, 2201, 2201, संपली का 18?
2200 रुपये. हुजूर मराठी आ गए.
2201, 2201, 2201, 22, 22, 22.
2300.
2301, 2301, 2301, 2301.
बाबू दादू.
एवढीच आहे, एवढीच आहे. 2301, 2301, 2301, 2301.
आले, आले.
मेथीचा बाजारभाव 23 रुपये झाला.
501, 500, 7, 1300, 13, 13, 51, 60, 1401, 1401, 1401, 1401, 1401, 14, 25, 30, 14 30, 40, 51, 60, 70, 80. कुठं रे? अय, कुठं? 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 1480, 1480.
मेथीचा बाजारभाव 2251 रुपये झाला.
25, 30, 40, 51, 60, 400, 11, 411, 25, 70, 470, 11, 11, 11, 11, 11.
1151 मेथीचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी.
51, 60, 70, 1300, 13, 25, 30, 40, 51, 60, 60, 1360.
1360 मेथीचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी.
11, 1300, 1400, 1500, 11, 2001.
51. 51. 11.
11, 51, 2100.
11.
11, 51, 60, 70.
60. 2200.
2200. 2500.
51.
2600. 2700.
2800.
2800.
आणि 2900.
2900, 2900.
2901 मेथीचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी.
51, 60, 70, 80, 90, 3001.
70. 90. 11.
11, 25, 30, 3030, 3030, 40, 40, 3040, धन्यवाद. 500.
3040 मेथीचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी.
11, 51, 800, 800, 51, 900, 1001, 1001, 1001, 51, 1051, 1051, 1, 1100, 1100, 11.
1101 धन्याचा बाजारभाव झाला 100 रुपयांचा. गावठी धना आहे.
1100, 51, 1200, 11, 1300, 11, 1400, 11, 1500, 51, 15 51, 1600, 51, 16 51, 70, 1700, 1700, 1700, 1700, 17, 17, 17, 51, 60, 1800, 1800, 1800, 1800.
1801 धन्याचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी.
1700, 1700, 51, 60, 17 60, 1800, 1800, 1800.
1801 धन्याचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी. गावठी धना आहे.
1600, 11, 51, 60, 70, 80, 1680, 1680, 1680.
1680 मेथीचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी.
25, 25, 30, 51, 1800, 1800, 1800, 18, 51, 60, 1900, 19, 2001, 2001, 2001.
2001 मेथीचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी.
1800, 2001, 2001, 2001, 1.
2001 मेथीचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी.
1700, 11, 51.
1800.
1800.
2000.
2001, 25.
51.
51, 2100, 2200, 2200, 22 51, 22 51, 22 51.
2251 मेथीचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी. 2251 मेथीचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी.
11, 51, 60, 70, 80, 90, 2400, 24, 25, 51, 60, 2460, 2460.
2460 आता मेथीचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी.
दोन्ही मला आहेत.
1200, 12, 25, 51, 1501, 15, 51, 1601, 16, 1701, 1701, 17, 1801, 1801, 1801, 1801, हा, 51, 60, 60, 70, 80, 1901, 1901, 51, 60, 2001, 2001.
2001 मेथीचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी.
2001, 51, 51, 60, 601, 601, 601.
शेपूचा बाजारभाव 601 झाला आहे 100 रुपयांसाठी.
601, 11, 11, 611.
शेपूचा बाजारभाव 611 झाला आहे 100 रुपयांसाठी.
25, 30, 40, 51, 60, 70, 80, 90, 601, 11, 25, 25, 30, 630, 40, 40, 51, 60, 70, 80, 80, 90, 701, 701.
701 शेपूचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी.
1201, 1301, 1301, 13, 13, 13, 13, 13, 13, 13.
13 13 मेथीचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी.
25, 1501, 15, 1601, 2001, 2001, 2001, 2001, 60, 70, 2101, 21, 2201, 22, 2301, 2301, 23, 23, 23, 51, 23 51, 23.
2351 मेथीचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी.
51, 1401, 1401, 14, 51, 60, 70, 1501, 1501, 1501, 15, 15, 25, 30, 40, 51, 60, 60, 1601, 16, 25, 16 25, 51, 60, 16 60, 70, 1701, 17, 17 17, 17 17, 25, 30, 17 30, 51, 60, 60, 17 60.
1760 मेथीचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी.
एक, 1001, 1201, 1201, 1201, 1201, 12, 1301, 13, 1401, 1401, 1401, 1401, 1400.
1401 मेथीचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी.
25, 51, 60, 601, 11, 11, 611, 611, 611.
611 धन्याचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी.
611.
अशोक जाती धना आहे.
1101, 1101, 11, 11, 25, 11 25, 11 25.
1125 मेथीचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी.
700, 700, मांढरे.
701 शेपूचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी.
11 51, 60, 1001, 11 51, 1100, 11, 1200, 12 25, 30, 12 30, 12 30, 40, 51, 51, 12 51, 12 51.
धन्याचा बाजार 1251 झाला आहे. गावठी धना आहे.
300, 300, 11 25, 51, 51, 551, 60, 560, 560, चला.
शेपूचा बाजारभाव 560 झाला आहे 100 रुपयांसाठी.
51, 11, 11, 11, 11, 11, 11, 11, 11, 51, 1200, 1200, 1200.
1201 मेथीचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी.
एक, 11, 51, 700, 900, 900, 11, 25, 51, 1001, 11, 25, 30, 40, 1100.
60, 90. 11, 1100 11.
11, 11, 51, 90, 11 90, 1200, 1200, 12, 12 12, 12 12.
12 12 शेपूचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी.
12 25, 12 25, 400.
1225 शेपूचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी.
11, 900, 11, 1001, 11, 11, 51, 60, 11, 11, 11, 11, 25, 51, 1200, 12, 51, 12 51, 1300, 13, 13, 13, 13, 13, 25, 30, 30, 51, 60, 70, 80, 1400, 14, 25, 25, 14 25, 30, 40, 51, 60, 1500, 15, 25, 25, 15 25,
11. 1500.
15 25 मेथीचा धन्याचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी. अशोक जाती धना आहे.
500, 500, 25, 30, 40, 51, 60, 70, 600, 600, 11, 25, 30, 51, 60, 70, 80, 700, 700, 700, 700.
701 शेपूचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी.
40, 51, 60, 70, 80, 90, 800, 800, 11, 25, 30, 40, 40, 51, 60, 70, 80, 90, 900, 900.
25.
901 शेपूचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी.
900, 1300,
1300, 25, 51, 1500, 51, 1600, 11, 1700,
1500, 11, 11 51, 1800 11 51, 1900 11, 2100.
2001, 11, 2011, 2011, 25, 30, 30, 2030, 2030, 40, 51, 60, 70, 80, 80, 2080.
बाबू जाधव.
2080 मेथीचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयासाठी.
90, 90, 2100. हे बाबू, माग जायचंय. 21, 21. नाही राहिले.
मला सांगितलं नाही त्याला.
21, 21, 21, 21, 51, 60, 70, 70, 22 एक, 22, 23 एक, 11, 51, 60, 23 60, 23 60, 70, 80, 80, 90, 90, 24 एक, 24, 24, 25, 30, 40, 51, 24 51.
80. 11. 60. 80. 25. 40. देऊन टाका.
2451 मेथीचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी.
बाराशे एक, 11, 51, 1200 एक, 1200 एक, 12. ए, नको काय करू, राहू दे, सरक बाजूला. 12 12, 25, 25, 12 25, 12 25, 12 25. अरे नको काय करू, राहू दे.
मित्रा, थोडं कर थांबा.
12 25, 12 25, 12 25, 12.
1225 मेथीचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी.
1100 एक, 1100 एक, 11, 11, 51, 60, 60, 60, 60, 1200, 1200,
अरे सरक लावड त्याचा.
12 12, 12 12.
मेथीचा बाजारभाव 12 12 झाला आहे 100 रुपयांसाठी.
11, 1011, 1011, 11 11, 11 11, 25, 1200 एक, 1200 एक, 1200 एक, 1200 एक, 1201, 1200 एक,
1201 मेथीचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी.
एक, 601, 601, 11, 611, 611.
शेपूचा बाजारभाव 611 झाला आहे 100 रुपयांसाठी.
11, 25, 30, 40, 701, 11, 25, 30, 40, 51, 60, 70, 80, 90, 801, 11, 25, 30, 40, 48, 51, 60, 70, 80, 80, 90, 90, 800.
890 धन्याचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी. अशोक जाती धना आहे.
मला 901, 901, 9.
901 धन्याचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी. अशोक जाती धना आहे.
चला, 11, 51, 60, 70, 70, 601, 601, 11, 11, 611, 25, 30, 40, 51, 70, 70, 80, 680, 680, 701, 701, 11, 711, 25, 30, 730, 730, 730.
730 धन्याचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी. अशोक जाती धना आहे.
एक, 501.
धन्याचा बाजारभाव 501 झाला आहे 100 रुपयांसाठी. अशोक जाती धना आहे.
11, 51, 701, 60, 70, 900, 11, 51, 60, 1001, 11, 25, 30, 40, 51, 60, 70, 1101, 1101, 51, 60, 70, 80, 90, 1200, 12, 25, 30, 40, 51, 60, 1300, 13, 25, 30, 51, 60, 70, 80, 1400, 14, 25, 51, 60, 70, 80, 1500, 15, 25, 51, 1600, 16, 51, 16 51, 16 51.
1651 धन्याचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी. गावठी धना आहे.
1200, 51, 12 51, 12 51, 12 51, 12 51.
1251 धन्याचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी. गावठी धना आहे.
11, 11, 25, 25, 30, 40, 51, 51, 651, 60, 70, 700, 11, 25, 25, 30, 40, 740, 51, 751,
751 धन्याचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी.
751, 751, 760, 760, 80, 780, 780, 780.
780 धन्याचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी.
25, 2001, 2100, 2200, 2400, 2400, 2400, 2400, 2400, 24.
2401 धन्याचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी.
80, 2280, 2280, चालली, 2280, 2280.
2280 धन्याचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी. गावठी धना आहे.
11, 900, 11, 1001, 1001, 11, 25, 25, 30, 40, 1040, 51, 60, 60, 1060, 1060.
1060 धन्याचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी. अशोक जाती धना आहे.
एक, 11, 51, 900, 51, 1001, 51, 60, 60, 1101, 1101, 1101, 1101, 11, 25, 25, 11 25, 11 25, 11 25.
1125 धन्याचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी.
30, 40, 51, 60, 60, 11 60, 11 60.
1160 धन्याचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी.
1500, 51, 1500, 51, 1600, 51, 1700, 1800, 1900, 51, 2001, 11, 25, 30, 51,
60, 70, 80, किती पण.
2101, 2101, 2101, 21, 51, 2151.
2151 मेथीचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी.
25, 51, 70.
अनिल भाई आरतीचे मानकरी आहेत, त्यांचा आज या ठिकाणी प्रसाद आहे. त्यांनी या ठिकाणी प्रसाद उपलब्ध करून दिल्याबद्दल आमच्या गणेश मंडळाच्या वतीनं मनपूर्वक त्यांचा आभार, धन्यवाद.
13, 51.
चला दांगट, अशोक शेठ दांगट, आरतीसाठी चला.
70, 1500.
चला, सर्व व्यापारी बांधवांना विनंती आहे, शेतकरी बांधवांना विनंती आहे, आपली
1570 मेथीचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी.
1300, 1400, 1400, 1400, 1400, इकडं 1400, 25, 25, 51, 1451.
चला. आरतीची वेळ झालेली आहे तरी
मेथीचा बाजारभाव 1451 झालेला आहे 100 रुपयांसाठी.
1400, 1500, 1600.
आपलं आहे ना 1600. आपलं आहे ना 1600.
1700, 1700, 17, 17, 17, 17, 17.
17 17 मेथीचा धन्याचा बाजारभाव झाला 100 रुपयांचा. गावठी धना आहे.
51, 60, 900, 11, 51, 51, 70, 1001, 1001, 11, 51, 60, 11, 11, 25, 51, 60, 1200, 1200.
1201 धन्याचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी. अशोक जाती धना आहे. 1260 धन्याचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी. अशोक जाती धना आहे.
800, 11, 811, 811, 25, 30, 30, 51, 60, 860, 1001, 1001, 1001, 1001.
1001 धन्याचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी. 1001 धन्याचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी. अशोक जाती धना आहे.
1, 11, 911, 911, 911.
911 धन्याचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी.
911.
911 धन्याचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी. 970, 970 धन्याचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी. अशोका जातीचा धना आहे.
एक, बारको, बारको, 2001, 11, 51, 60, 60, 70, 80, 80, 80, 2080, 2080, 2080, 2080.
2080 मेथीचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी.
25, 30, 40, 51, 2200, 22, 51, 60, 2300, 23, 2400, 24, 2500, 2600, 2700, 2700.
2701 मेथीचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी.
1, 11, 900, 11, 25, 30, 40, 51, 951, 60, 70, 970, 970.
970 धन्याचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी. अशोक जाती धना आहे.
1011, 1011.
1011 धन्याचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी. अशोक जाती धना आहे.
51.
1100.
1100, 11.
1200.
1200, 12, 12, 12, 25, 30, 40, 51, 60, 70, 80, 1300, 13, 25, 30, 51, 60, 1400, 14, 25, 25, 30, 40, 51, 60, 70, 1500, 1500. हा? 25, 30, 40, 15 40.
1540 धन्याचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी. अशोक जाती धना आहे.
60, 70, 80, 90, 15 90, 1600, 1600, 1600, 16, 16, 16, 16, 25, 30, 40, 51, 60, 70, 16 70, 16 70.
1670 धन्याचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी. अशोक जाती धना आहे.
गावठी 25, 30, 30, 1030, 40, 51, 1100, 11, 25, 51, 60, 70, 80, 90, 12, 12, 25, 30, 40, 51, 60, 70, 1300, 13, 1500, 15, 1600, 16, 1700, 1700.
1701 धन्याचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी. गावठी धना आहे.
1500, 15, 1600, 16, 51, 60, 70, 80, 90, 1700, 1700, 1700.
1701 धन्याचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी. गावठी धना आहे.
चला चला.
601 धन्याचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी.
11, 511, 511, 25, 25, 30, 51, 60, 70, 70, 80, 780.
780 धन्याचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी. अशोक जाती धना आहे.
511, 511,
511 धन्याचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी.
501, 501.
501 धन्याचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी.
11, 511, 25, 25, 30, 40, 51, 51, 551, 551, 551.
551 धन्याचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी. अशोक जाती धना आहे.
चलो चलो. 11, 700, 11, 800, 11, 900, 11, 1001, 11, 1011, 25, 51, 60, 70, 1070, 80, 90, 11, 11, 25, 30, 40, 51, 60, 70, 80, 1180, 1180, 1180, 1200, 12, 12 12, 25, 30, 30, 40, 51, 60, 70, 80, 1300, 13, 13, 13, 51. हिचं बीट चाललंय बरं का? हिचं व्हायचं अजून. हिचं व्हायचं, हिचं चाललंय. 13 51, 13 51, 60, 60, 70, 80, 1400, 14, 51, 60, 1500, 15, 51, 60, 1600, 16, 16, 16, 16, 16.
16 16 धन्याचा बाजारभाव झाला आहे. 100 रुपयासाठी गावठी धना आहे.
1500, 1500, 1500, 1500.
1501 धन्याचा बाजारभाव झाला आहे. 100 रुपयासाठी गावठी धना आहे.
611, 611, 611, 611, 25, 25, 30, 30, 40, 40, 51, 51, 651, 651, 651.
651 धन्याचा बाजारभाव झाला 100 रुपयासाठी.
सर्व शेतकरी बांधवांना सूचना आहे, जे टोमॅटोचे शेतकरी आहे त्यांना सूचना आहे, उद्या 29/8/2025 रोजी नारायणगाव मार्केट चालू राहणार आहे. त्यामुळं सर्वांनी नारायणगाव मार्केटला माल घेऊन यावा, आजसारखा बंद नाही राहणार. पाहत राहा LokBharari. धन्यवाद.
शेतकरी मित्रांनो, आजचे लिलाव झालेले आहेत. तर आज धना, मेथी, शेपू या भाजीपाल्याचे काय बाजारभाव झालेले आहेत हे आपण पाहणार आहोत. तर त्याआधी आपला चॅनलचं नाव आहे LokBharari Yash Meher. या चॅनलला सर्व शेतकरी मित्रांनी सबस्क्राईब करत जा आणि शेअर करत जा, जेणेकरून आपल्या बाकीच्या मित्रांना पण, शेतकरी बांधवांना पण याची माहिती कळत जाईल. तर हे मित्रांनो, आज धना, मेथी, शेपूचे काय बाजारभाव झाले हे आपण पाहणार आहोत. आज धना साधारण 500 रुपयापासून तर 2200 2300पर्यंत झालेला आहे. तसेच मेथी साधारण 1000 रुपयापासून तर <clears throat> 3000 ते 3200 रुपयापर्यंत झालेली आहे 100 रुपयांसाठी. आणि शेपूचा बाजारभाव 300 रुपयापासून तर 1000 रुपयापर्यंत शेपूचा बाजार झालेला आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलचं नाव आहे LokBharari Yash Meher. या चॅनलला जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी सबस्क्राईब करून शेअर करत जा आणि आपले काही व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करायला विसरू नका. लाईक केल्याने बाकीच्या शेतकऱ्यांना पण याचा व्हिडिओ ऑटोमॅटिक यूट्यूब प्रसारित करत असतं. म्हणून या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करत जा आणि बेल घंटीचं बटन प्रेस करायला विसरू नका. तसेच हा आपला चॅनल जास्तीत लोकांना शेअर करून लाईक करत जा. धन्यवाद.